हाय, हॅलो, नमस्कार. मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि मी घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि हा एक अपडेट आहे मित्रांनो. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आहे की गेल्या वेळेस आपण कोंबड्या घेऊन गेलो होतो बाजारामध्ये विकण्यासाठी, तर त्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद मिळाला तुमच्याकडून आणि खूप चांगले व्ह्यूज आले, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि मित्रांनो, आता आपल्याकडे 4 कोंबड्या राहिलेल्या आहेत. तर त्यातली एक कोंबडी आहे आपल्या किरायदाराची आणि 3 कोंबड्या आहेत आपल्या मित्रांनो. तर पिल्लेची एक कोंबडी, एक दुसरी एक आहे ती तिचे पंख खराब झाले त्यामुळं तिला घरी ठेवलं आहे आणि आपली पटडी आणि एक कोंबडा. तर असे मोठे सगळे मिळून 4 कोंबड्या आहेत आणि 17 पिल्ले आहेत मित्रांनो. तर यातले पण कोंबड्या आपल्याला विकायचे आहेत आणि पिल्लं पण थोडेसे विकायचा असा विचार चालला आहे, का तर पावसाळ्याचे दिवस आहेत आणि घरामध्ये आपण सांभाळतो त्यामुळं खूप घाण होतं, ते वास पण येतो, त्याच्यामुळं आपल्याला विकायचे आहेत. पण सांगतो मी पुढं काय करायचं आहे, म्हणजे कधी विकायचे आहेत काय नाही ते नक्की नंतर सांगेन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. त्यावेळेस मग जर कोणाला पाहिजे असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching.
मित्रांनो, सध्या पावसाळा आलेला आहे आणि खूप पाऊस पण पडतो आणि काय होतं, आपले जे सगळे जे कोंबडे आहेत ते आपण घरात कोंडवतो आणि मग तिथे खूप वास येतो मित्रांनो आणि घाण पण करतात खूप सारं. मग काय होतं, खाली जे किरायदार आहेत त्यांना ते थोडंसं घाण वाटतं आणि वास पण येतो मित्रांनो बेकार थोडासा. मग आणि अशा या दिवसामध्ये कसं होतं, पावसाळ्यामध्ये आजार वगैरे पसरण्याची शक्यता दाट असते. त्यामुळे विचार केला की आपण कोंबडे कमी करून टाकूया. खूप साऱ्या लोकांच्या कमेंट्स आल्या होत्या, आम्हाला इकडे पाठवा तिकडे पाठवा, पण पाठवण्याची काही एवढी व्यवस्थित सोय नव्हती. त्यामुळं कोंबड्या बाजारात विकाव्या लागल्या. पण खूप चांगल्या कोंबड्या होत्या, विकते वेळेस थोडंसं वाईट वाटत होतं का तर इतके दिवस त्यांना प्रेमानं सांभाळलं होतं मित्रांनो. तर आता बघू बिचाऱ्यांच्या नशिबानुसार कोणी पाळले असेल, कोणी कापायला पण घेतले असतीलच. आणि आता हा कोंबडा पण आपल्याला विकायचा आहे मित्रांनो आणि कोंबड्यासुद्धा म्हणजे 2-3 कोंबड्या आहेत आता आपल्याकडे. तर हे मोठे पक्षी विकून टाकण्याचा विचार चालला आहे, का तर पावसाळ्यामध्ये खूप त्रास होतो मित्रांनो इकडे आणि त्यासाठी विकायचं. आणि खूप पक्षी पण आणखीन आहेत आपल्याकडं, 17 पिल्लं आहेत. तर 17मधले आपल्याला घरी फक्त 7-8 किंवा 5-6 पक्षी ठेवायचे आहेत आणि बाकी सगळे विकून टाकायचे आहेत. पण ज्या लोकांना स्वतः इथं येऊन माझ्या इकडे येऊन जर घ्यायला शक्य असेल आणि मी सांगितलेला दाम जर त्यांना परवडत असेल तरच मी विकणार आहे, नाहीतर मग बाहेर पिंजरा ठेवण्याचा विचार चालला आहे. मग बाहेर 2000 रुपयाचा किंवा 2500 रुपयाचा मी पिंजरा आणणार आहे आणि मग त्या पिंजऱ्यामध्ये त्यांना ठेवायचं. मग म्हणजे घरामध्ये ठेवण्याची जी प्रॉब्लेम्स आहे ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाते मित्रांनो. आणि एक पोतं आणून ठेवायचं, परत आणखी त्यांचं फीड संपलेलं आहे तर ते फीड आणून ठेवायचं आहे आणि मग ते फीड दिल्यानंतर मग ते एकदम व्यवस्थित होतील. आणि मग हे ज्यावेळेस मोठे होतील, अंडे वगैरे द्यायला लागतील, तर मग त्यावेळेस आपल्याला त्यांना विकायचं आहे. जास्त तर म्हणजे आपल्याकडे कोंबडे आहेत, तर ज्यांना कोणाला माझे पक्षी पाहिजेत, बऱ्यापैकी खूप साऱ्या लोकांची पण डिमांड होती मला पिलं पाहिजेत म्हणून, तर त्यांनी पण कॉन्टॅक्ट केलं तर चालेल. पण त्यांना मित्रांनो जास्त मला तर कोंबडा मिळेल आणि किंमत मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. फक्त आता तुम्ही कमेंट्स करा की मला पाहिजेत आणि मी येऊ शकतो. आणि माझा पत्ता आहे अहमदपूर, माझं गाव आहे अहमदपूर, तालुकासुद्धा अहमदपूरच आहे आणि जिल्हा लातूर आहे मित्रांनो. तर ज्यांना शक्य असेल, ज्यांना पॉसिबल असेल त्याच लोकांनी इथं या.
आणि मग माझे पिल्लं तुम्ही विकत घेऊन जाऊ शकता मित्रांनो. आपल्याकडे या पिल्लांमध्ये काही कोंबड्या आहेत आणि काही कोंबड्या म्हणजेच तलंगा आहेत, पटड्यासुद्धा. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला जास्त म्हणलं तर मला घरी ठेवण्यासाठी पटड्या पाहिजेत. मी घरी ठेवणार आहे का तर हिवाळ्यामध्ये आपल्याला परत त्यांच्याकडून अंड्यांचं प्रोडक्शन घ्यायचं आहे आणि पिल्लं पण काढायचे आहेत, आणखीन वाढवा करायचा आहे मित्रांनो हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये नाही. तर यात जास्तीत जास्त तुम्हाला कोंबडे मिळतील आणि त्यामध्ये पटड्या पण काही मिळतील मित्रांनो. म्हणजे मी एक 5-6 घरी ठेवणार आहे, बाकीचे सगळे विकून टाकायचे आहेत आपल्याला. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी कमेंट्स करा, येऊन घेऊन जाऊ शकत असाल तर. बाकी ब्रीडच्या बाबतीमध्ये जर तुम्हाला माहीतच आहे, एकदम प्युअर गावरान ब्रीड आहे. पुण्याचे एक सबस्क्रायबर आहेत, ते तर बोलत होते की अशी ब्रीड आमच्याकडे मिळत नाही, ही जी नसल आहे एकदम प्युअरची नसेल तर ही आपल्याकडं मिळणं थोडंसं दुर्मिळ झालेलं आहे असं ते बोलत होते. तर खरंच एकदम क्वालिटीची जर तुम्हाला पाहिजे असतील आणि जास्त अंडी देणारे मित्रांनो, का तर मला माहिती आहे की कोंबडी कशी घ्यायची, तिची क्वालिटी काय असते आणि परत तिला त्या कोंबडीला कोणत्या कोंबड्यासोबत क्रॉस करून परत आणखीन पिलं वगैरे काढल्यानंतर त्यात कुठली क्वालिटी येते, या सगळ्या गोष्टींचा विचार करून ही पिलं काढलेली आहेत. आणि 100% माझ्याकडे तर जास्त क्वालिटीचे आहेतच, त्यामध्ये काही शंकाच नाही. ही जी कोंबडी दिसते तुम्ही बघू शकता, प्युअर आहे मित्रांनो, आपल्या घरची आहे आणि खूप अंडे देते सुद्धा. हिची जी माय होती ती सुद्धा खूप अंडे देत होती आणि तिचे जे गुणधर्म आहेत ते या पटडीमध्ये सुद्धा उतरलेले आहेत मित्रांनो. ती पण खूप अंडे देते. म्हणजे ही पटडी आहे ही सुद्धा आणखीन खूट झाली नाही, सुरुवातीला आणखीन अंडे द्यायला चालू झालं होतं, म्हणजे पहिल्यांदाच ती अंडे देत आहे आणि आणखीन अंडे देत आहेत. मी नाही मोजले किती आहेत ते, का तर मला इतका वेळच नसतो मित्रांनो मोजण्या इतका, पण आणखीन खूप दिवस झाले, म्हणजे 15 दिवसाच्या वर झाले हे अंडे देतच आहे. तर मित्रांनो हा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ खास तुमच्यासाठी शूट केलेला आहे. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्हाला कोंबड्या पाहिजे असतील तर नक्की कमेंट्स करा, म्हणजे पिल्लं पाहिजे असतील आणि येऊन घेऊन जाऊ शकत असाल तर नक्की कमेंट्स करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching.